नमस्कार. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेतील प्राथमिक शाळेच्या 1 ते 8वीच्या विद्यार्थ्यांना गणवेश पुरवण्याच्या योजनेचा यावर्षी फज्जा उडालेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षकांच्या माध्यमातून ही योजना राबविल्या जात होती. 2 वर्षापर्यंत 200 रुपयात एक गणवेश असे 4 गणवेश द्यायची योजना होती. त्याच्यामध्ये सर्व मुली, SC STचे मुलं आणि इतर समाजातील BPL कुटुंबातील मुलांना या योजनेचा लाभ द्यायचा होता. त्यावेळी ग्रामीण भागातील, शहरी भागातील गोरगरिबांची 30% मुले वंचित राहत होती. त्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेतील शिक्षक पदरमोड करून उर्वरित 30% मुले वंचित राहू नये यासाठी त्यांनाही गणवेश देत होती आणि शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व मुले गणवेशात येत होती. 2 वर्षापूर्वी गणवेशाची किंमत 300 केली. 600 रुपयामध्ये सर्व विद्यार्थ्यांना गणवेश द्यायची योजना सुरू झाली आणि सर्व मुलांना यात सहभाग घेऊन घेण्यात आले. हा चांगला निर्णय शासनाने घेतला. मागच्या वर्षी या सर्व मुलांना शाळेच्या पहिल्या दिवशीच गणवेश द्यायच्यासाठी शासनाचे आदेश आले. अनुदान वेळेवर उपलब्ध झाले नाही तरी कसेही करून पहिल्या दिवशी सर्व मुलं शाळेत आले येताना गणवेशातच आले पाहिजे असा आग्रह धरला आणि शिक्षकांनीही आपले विद्यार्थी गणवेशात आले पाहिजे यासाठी पदरमोड करून पहिल्याच दिवशी गणवेश वाटले आणि नंतर शासनाचे अनुदान आल्यावर वेंडरला पैसे दिले. यावर्षी शासनाने गणवेश योजनेत फार मोठा बदल केला. हा बदल करताना विद्यार्थ्यांना कापडाचे तुकडे शासन पुरवणार आणि जो पहिला नियमित गणवेश आहे तो गणवेश पुरवठादार धारकामार्फत शासन शिवून देणार आणि स्काउट गाईडचा 100 रुपयात कधीही न शिवून मिळणारा गणवेश शिक्षकानेच गावातून शिवून द्यावा अशी अफलातून योजना आहे. आज पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील शाळा सुरू होऊन 15 दिवस झाले असताना विद्यार्थ्यांना अद्यापही गणवेश मिळालेला नाही. सोमवारी 1 तारखेपासून, 1 जुलैपासून विदर्भातल्या शाळा सुरू होत आहे. अजूनही गट शिक्षण अधिकारी स्तरावर गणवेशाचा कापड आलेला नाही. परंतु शाळेच्या पहिल्या दिवशी गणवेश द्या म्हणणारी यंत्रणा या बाबतीत मात्र काही बोलायला तयार नाही. ज्यावेळेस मुख्याध्यापक शिक्षकाकडे ही योजना होती त्यास कोणत्याही परिस्थितीत अनुदान येवो की न येवो पहिल्याच दिवशी गणवेश दिले पाहिजे असे म्हणणारे घटक आज मात्र मूक घेऊन बसलेले आहे. मागच्या वर्षापासून बुटासाठी पैसे यायला लागले. 8-10 दिवसापूर्वी यावर्षी प्रति लाभार्थी 170 रुपयात एक बुटाचं पेअर आणि 2 सॉक्सचे पेअर अशा प्रकारची योजना आहे. 10 दिवसापूर्वी सूचना आल्या, शाळेच्या पहिल्या दिवशीच प्रत्येक मुलगा बूट घालून आला पाहिजे, गणवेशाची सोय नाही पण बूट दिले पाहिजे आणि त्यासाठीची जी प्रक्रिया 15-20 दिवस लागते त्याला वेळ द्यायला कोणाला सवड नाही, मात्र बूट वाटलेच पाहिजे. पण शासन स्तरावर अब्जावधी रुपयाचा खर्च असणारी आणि अब्जावधी रुपयाचा ठेका जैन नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेली योजना पूर्णतः फेल पडली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून शासनाला आग्रहाची विनंती आहे की या योजनेचा पुनर्विचार व्हावा. मागच्या वर्षी गणवेश वाटल्यानंतर काही लोकप्रतिनिधींनी, काही लोकांनी माहितीच्या अधिकारात गणवेश योजनेची माहिती मागितली. शिक्षकांनी गणवेश वाटले का, त्याचे टेंडर झाले का, लाभार्थ्याला बरोबर गणवेश दिले का, याची माहिती मागितली. मात्र यावेळेस असे लोकप्रतिनिधी किंवा त्या संस्था शासनाला हे विचारण्याला धजावतही नाही की आपल्याकडून योजनेचा कसा फज्जा उडाला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्व शिक्षकांना आव्हान आहे की जोपर्यंत शासनाकडून या अनुदान योजनेत बदल होत नाही तोपर्यंत कोणीही, कारण ग्रामीण भागामध्ये किंवा कुठेही 100 रुपयात स्काउटचा गणवेश कोणीही शिवून देणार नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत ठराव घेऊन या योजना ही अमान्य आहे, याच्यात कोणताही गणवेश शिवून दिला जात नाही अशी भूमिका घ्यावी. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आपल्या सर्व शिक्षक बांधवांच्या मागे ठामपणे उभी राहील. जय हिंद.